श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा सांगतात की मी अतुल. साधारण ही खूप वर्षापूर्वीची गोष्ट असेल. तर त्यावेळेस माझा मुलगा केवळ फक्त अठरा महिन्याचाच होता आणि अठरा महिन्याचा माझा मुलगा होता. आणि एक दिवस काय झालं की आम्ही सगळे घरामध्ये असताना माझा मुलगा न आमच्या सर्वांच्या नजर चुकीने किंवा आमच्या चुकीने म्हणा की तो खेळत खेळत बाहेर गेला. आमच्या हे लक्षातच नाही आले आणि तो रोडवरती गेला. रोडवरती गेल्याच्या नंतर मग खेळताना तो एका पिकअपच्या खाली आला आणि ते पिकअप पूर्ण कांद्याच्या गोण्यांनी भरलेलं होतं. त्या पिकअपमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस गोण्या कांदे असतील. तर ते पूर्ण पिकअप माझ्या मुलाच्या पोटावरून गेलं. हे कळाल्याच्या नंतर आम्ही सर्वजण खूप घाबरलो. आता काय करावे हा आमच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. आणि वरून बघितल्याच्या नंतर माझ्या मुलाला काहीही झालं नाही असं वरवर दिसत होतं. आम्ही तातडीने त्याला तिथल्याच आमच्या गावातल्या दवाखान्यामध्ये दाखवलं. दाखवल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्याला तपासलं, एक्सरे वगैरे काढला आणि काढल्याच्या नंतर मग त्यांनी सांगितले की याचे मोठे आता पोटातले आतडे दाबलेले आहेत आणि याला तुम्ही ताबडतोब नगरला घेऊन जा असं सांगितल्याच्या नंतर मग आम्ही माझ्या मुलाला घेऊन नगरला गेलो. नगरला घेऊन गेल्याच्या नंतर मग तिथल्या डॉक्टरांनी तपासलं तर ते म्हटले आम्ही याच्यावरती इलाज करू शकणार नाही, तुम्ही याला पुण्याला घेऊन जा. पुण्याला गेल्याच्या नंतर मग सर्व डॉक्टरांनी त्याला तपासलं वगैरे आणि सांगितले की बाळाचे आपल्याला चार ऑपरेशन करावं लागते. हे ऐकल्याच्या नंतर आम्हाला खूप टेन्शन वाटलं आणि वाईटही वाटलं, कारण इतका छोटा मुलगा आणि त्याचे चार ऑपरेशन करायचे हे ऐकल्याच्या नंतर आम्हाला खूप वाईट वाटलं आणि आम्ही परवानगी दिली. तर मग डॉक्टरांनी त्यांच्या डॉक्टरांच्या प्रयत्नाला यश आलं. माझ्या मुलाचे तीन ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झाले आणि डॉक्टर म्हटले की आता बाळाचे ऑपरेशन झालेले आहेत, आता बाळ खूप अशक्त झालेलं आहे, तुम्ही त्याला घरी घेऊन जा आणि याच्यामध्ये ज्यावेळेस ताकद येईल, याचं वजन वाढेल त्यावेळेस आपण याचं चौथं ऑपरेशन करूया आणि बाळाला शक्यतो तुम्ही मांसाहारच द्या जेणेकरून त्याचं वजन लवकर वाढेल. तर हे ऐकल्याच्या नंतर मी हो म्हटलो आणि घरी आलो. पण मी त्याला मांसाहार वगैरे काहीच दिला नाही, कारण आमचं घर शाकाहारी होतं, आम्ही मांसाहार वगैरे काहीच करत नव्हतो आणि आम्ही स्वामी सेवेकरी असल्यामुळं मांसाहाराला हातही देखील लावत नव्हतो. आणि मग मी त्याला पौष्टिक वगैरे सर्व चारून आम्ही बाळाला नीट केलं आणि नीट केल्याच्या नंतर मग आम्ही काही दिवसांनी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी माझ्या मुलाचं चौथंही ऑपरेशन व्यवस्थित केलं. बाळाचं ऑपरेशन व्यवस्थित वगैरे झालं. बाळा माझं बाळाला एकदम छान पण आहे. पण त्यावेळेस माझ्या डोक्यावरती खूप कर्ज झालं होतं, कारण बाळाचं ऑपरेशन करण्यासाठी मी बऱ्याच जणांकडनं खूप मोठे पैसे घेतले होते.
आणि माझ्या डोक्यावरती खूप सारं अ, कर्ज झालं होतं. आता हे कर्ज फेडावं कसं? हा माझ्या डोक्यामध्ये खूप मोठा प्र प्रश्न होता. स्वामींच्या कृपेने माझं बाळ वाचलं होतं, पण आता लोकांचे पैसेही मला द्यावा लागणार होते. आणि मग मी अ, केंद्रात गेलो, स्वामींच्या समोर बसलो आणि अक्षरशः रडलो की स्वामी, तुमच्या कृपेने माझं बाळ व्यवस्थित झालं आहे, पण आता हे पैसे मी कसे फेडू? तुम्ही मला काहीतरी मार्ग दाखवा, मला काहीतरी सुचवा, मला काहीही सुचत नाही. असं म्हणून मी अक्षरशः स्वामींच्या समोर बसून रडलो आणि घरी आलो. घरी आल्याच्या नंतर साधारण एक ते एक किंवा दोन दिवसाच्या नंतरच मला बँकेमधून फोन आला की तुमच्या नावावरती सहा लाख रुपये जमा झाले आहे. तर मला खूप आश्चर्य वाटलं, कारण हे सहा लाख रुपये कसे जमा झाले हे मला माहिती नव्हतं. तर मी बँकेमध्ये चौकशी केल्याच्या नंतर मला सांगण्यात आले की अ, ज्यावेळेस तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस एक कोणत्या तरी एका व्यक्तीने अ, त्या अं, गाडीवाल्यावर इन्शुरन्स वगैरे जमा केला होता आणि त्याच्यावरती केस दाखल केली होती आणि त्या केस दाखल झाल्यामुळे तुमचे हे सर्व पैसे मिळाले आहेत. कारण त्या व्यक्तीला मी कधीही ओळखले नव्हतं, कारण मला कुणी केस केली दाखल किंवा काय झाले माझ्या डोक्यामध्ये काहीच नव्हतं. माझ्या डोक्यामध्ये होतं फक्त माझा मुलगा कसा नीट होईल, हा माझ्या डोक्यामध्ये खूप मोठा प्रश्न होता. पण स्वामींच्या आशीर्वादामुळे माझा मुलगाही नीट झाला, माझ्या मुलांचं ऑपरेशनही व्यवस्थित झालं आणि माझ्या गेलेला सर्व खर्चही मला परत मिळाला. माझा गेलेला खर्च मिळून जे उरलेले पैसे होते त्याच्यामध्ये मी छोटासा उद्योगही सुरू केला. हे केवळ आणि केवळ फक्त स्वामी कृपेमुळे झाले आहे. अशक्य ही शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.